नमस्कार, वसई विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. तूळींज येथील कब्रस्तानच्या डागडुजीकरता मुस्लिम समाजाचा vasai विरार महानगरपालिकेवरती मोर्चा. तूळींज येथील स्मश कब्रस्तानची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. येथे असणारी संरक्षक भिंत तुटलेली आहे व इतर सुखसुविधा यांची वानवा या कब्रस्तानमध्ये आहे. याबाबत वेळोवेळी पालिका प्रशासनाकडे मागणी करूनसुद्धा त्याची डागडुजी अथवा दुरुस्ती करण्यात आली नाही. त्यामुळे मुस्लिम समाज प्रक्षुब्ध होऊन त्यांनी परवा महानगरपालिकेच्या कार्यालयावर मोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चाचे नेतृत्व सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्रितपणे केले होते. पुढील आठवड्यापर्यंत या कब्रस्तानची डागडुजी न झाल्यास आपण प्रत्येक शुक्रवारी पालिकेच्या कार्यालयावर येऊन याचा निषेध व्यक्त करू व जोपर्यंत कब्रस्तानची डागडुजी पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण या मोर्चाचे आयोजन करू, असं उपस्थित सर्व मुस्लिम बांधवांनी एकमुखाने जाहीर केले आहे. त्यामुळे पालिका प्रशासन आता या समस्येकडे कशा नजरेने पाहते हे आता येणारा काळच ठरवेल.
तो हम ये आंदोलन है तो पीछे लेंगे, नहीं तो इसको खाली एक दिन के लिए स्थगिति मिलेगी.
धन्यवाद.
नेक्स्ट फ्राइडे को हम फिर से आएंगे, फिर से हमारी बात रखेंगे. ये हर जुम्मा टू जुम्मा चलता रहेगा जब तक हमारा.
थोड़ा सा मैं मैडम को करेक्ट करना चाहूंगा, हर जुम्मा नहीं, ये जो नहीं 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 हमको हम इतने हम इतने कमजोर है क्या कि बार बार हमको आना पड़ेगा? मुस्लिम समाज इतना कमजोर नहीं है. ये सिर्फ फाइनल वार्निंग है महानगर पालिका को कि बस ये दिखा रहे हम, अगर नहीं हुआ तो फिर लास्ट जुम्मा, अगला जुम्मा वो लास्ट रहेगा, उसमें डायरेक्ट सब पूरा रोड जाम रहेगा, सब कुछ जाम रहेगा और ये आप लोगों की ताकत रहेगी पूरी मुस्लिम समाज की. अभी हम लोग सब ऊपर जाते हैं, चुनिंदा दस लोग, और आप लोग सभी दुआ कीजिए कि हम हमारे मकसद में कामयाब हो.